नमस्कार मित्रांनो, Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. देशातील पहिले धान्य ए टी एम याबाबत माहिती पाहणार आहोत. ओडिशामध्ये देशातील पहिले धान्य ए टी एम सुरू झालेले आहे. ओडिसाची राजधानी भुवनेश्वरमध्ये देशातील पहिले धान्य ए टी एम धान्य वितरण मशीन सुरू करण्यात आले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, ओडिसाची राजधानी भुवनेश्वर आहे आणि तेथे देशातील पहिले धान्य ए टी एम सुरू करण्यात आले आहे. लक्षात असू द्या. पाच मिनिटात पाच मिनिटात पन्नास किलो धान्य वितरित करू शकते. यामध्ये प्रत्येक राज्याचे रेशन कार्ड काम करेल. कोणत्याही शिधा प पत्रिकाधारक त्याचा तिचा आधार किंवा शिधापत्रिका क्रमांक टाकून आणि बायोमेट्रिक प्रमाणीकरणानंतर धान्य गोळा करू शकतो. ओडिसामध्ये देशातील पहिले धान्य ए टी एम जागतिक अन्न कार्यक्रमाअंतर्गत सुरू करण्यात आले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, ओडिसामध्ये देशातील पहिले धान्य ए टी एम जागतिक अन्न कार्यक्रमाअंतर्गत सुरू करण्यात आले आहे. World Food Programme W F P स्थापना एकोणवीसशे एकसष्ट, सुरुवात सर्वप्रथम एकोणवीसशे त्रेसष्टला सुदान या देशातून झाली. दोन हजार वीस ड डब्ल्यू एफ पी यांना नोबेल पुरस्कार देखील मिळाला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. ही होती चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती, देशातील पहिले धान्य ए टी एम. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.